पुनम विजय फलक यांची मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू नारीरत्न पुरस्कारसाठी निवड. भुसावळ येथील ताप्ती पब्लिक स्कूलच्या शिक्षिका व ज्यांना नुकताच राजनंदिनी बहुउद्देशीय संस्थेतर्फे आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला होता, त्यांच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. इचलकरंजी येथील शाहू महोत्सवात त्यांना मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू नारीरत्न पुरस्कार 2025 देऊन गौरवण्यात येणार आहे. सत्कारमूर्तींना शाल, श्रीफळ, पगडी, सन्मानपत्र व सन्मान ट्रॉफी देऊन शाहू महाराजा व अनेक मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येईल. त्यांच्या निवडीचे निमंत्रण लेखी पत्राने संकल्पना प्रमुख अरुण रंजना कांबळे यांनी कळविले आहे. या संदर्भात अरुणजी कांबळे यांनी नमूद केले की हा महोत्सव 3 दिवस चालणार असून यात विविध स्पर्धा, मनोरंजनात्मक, सामाजिक, सांस्कृतिक व उपबोधात्मक कार्यक्रमाची रेलचेल असून सांगता समारोह नोव्हेंबर 30ला होणार असून जवळपास 25 नामवंतांना आपापल्या क्षेत्रात केलेल्या कामगिरीच्या आधारे सन्मानित करण्यात येणार आहे. पूनम फालक यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून संसारथ यशस्वीपणे हाकत असून अनेक आव्हानांना तोंड देऊन आपल्या अपत्यांना उच्च विद्याविभूषित करण्याचा मानस ठेवून आपल्या विद्यार्थ्यांच्या यशासाठी सुद्धा त्या मेहनत घेतात. विद्यार्थी हित हेच अंतिम ध्येयाने प्रेरित होऊन त्या शाळेच्या उज्ज्वल नावासाठी झटत असतात. लग्नानंतर त्यांनी शिक्षण पूर्ण केले असून त्या जयलक्ष्मी अकॅडमीच्या प्रमुख आधारस्तंभ आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे संस्थाध्यक्ष मोहन फालक, चेअरमन महेश फालक, सेक्रेटरी विष्णुभाऊ चौधरी, कोषाध्यक्ष संजय नाहाटा व सर्व पदाधिकारी, भुळे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RP फालक, ताप्ती पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका निना कटला, उपमुख्याध्यापिका श्रद्धाली घुले, मनप्रीत कौर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या कांचन नेमाडे, जगन्नाथ नेमाडे व मित्रपरिवारांनी अभिनंदन केले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव. शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव.
शाहू महोत्सव.